शिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सात दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाला समर्थन म्हणून लातूर जिल्ह्यास बंदची हाक देण्यात आली होती. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत आरक्षण मिळावे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथे गेल्या सात दिवसापासून उपोषणास बसले आहेत. त्याच अनुषंगाने जळकोट शहरात सर्व मराठा समाज बांधवांनी एकत्र येत कडकडीत बंद पाळला. यावेळी तालुक्यातील असंख्य मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी या आंदोलनाला भक्कम पाठिंबा दिला. बंद शांततापूर्ण आणि यशस्वीरित्या पार पडला. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी कमलाकर वाघमारे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.